त्यांना या पृथ्वीवरती त्यांना टाकलेलं आहे. जर देव इतका चांगला आहे तर मग जग इतके वाईट काय आहे? अशा प्रकारे सुरुवातीला या धड्यामध्ये प्रश्न उपस्थित झालेला आहे. जर देव इतका चांगला आहे तर मग हे जग एवढं वाईट का आहे?
केले ना? केला रे, ऑनच आहे.
या ठिकाणी आणखी मला वाटतं प्रश्न काय पुढं आपण पाहणार आहोत. प्रीतीचा देव इतकी दुष्टता अस्तित्वात असण्यास परवानगी कशी देतो?
हा.
प्रीतीचा जो देव आहे तो जी इतकी दुष्टता आहे जगामध्ये अस्तित्वात आहे त्यासाठी परवानगी का देत आहे?
ते आपले ते दोन ना? मोठा रिसिवर कोणचा?
Why does God allow all these things to happen in this world? चांगल्या लोकांबरोबर वाईट गोष्टी का घडतात?
हा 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 हा, केलाय.
जे चांगले लोक आहेत, नेहमी चांगल्या लोकांबरोबर नेहमी वाईटच का घडतं? हा एक आपल्याला प्रश्न या ठिकाणी आहे, नाही का? आणि या आठवड्याच्या धड्यामध्ये भले आणि वाईट यातील युगानुगाच्या संघर्षाचा आपण शोध घेणार आहोत.
नाही झाला.
याची सुरुवात लुसिफरच्या बंडाने स्वर्गात झाली. आपण पापाचे मूळ आणि देवाची सहनशीलता यांचे परीक्षण करणार आहोत. देवाची जी प्रीती आहे त्याविषयी देखील आज आपण शिकणार आहोत.
हा
देव किती सहनशील आहे हे देखील आपण या तिमाहीमध्ये आणि या धड्यामध्ये विशेष करून आज पाहणार आहोत.
हा, सुरू. आता बघ, चेक कर.
जेव्हा देव पापाच्या समस्येची हाताळणी करतो. देव हा अनमोल प्रीतीचा देव आहे. देव कसा आहे? अनमोल प्रीतीचा हा देव आहे. गॉड is love किंवा त्याचं जे राज्य आहे, त्याचं जे फाउंडेशन आहे, पाया आहे प्रियानो, ते प्रीतीवरती आधारित आहे, प्रीतीवरती आधारित आहे. God's kingdom is based on love, नाही का? त्याचं जे फाउंडेशन आहे ते प्रीतीचं पाया आहे. देव अनमोल प्रीतीचा देव आहे. त्याचा स्वभावच प्रीती आहे. देवाचा स्वभाव कसा आहे? प्रीती आहे. तो प्रेमळ आहे. तो गॉड is love आपण म्हणतो, देव प्रीती आहे आणि मुळात त्याचा स्वभावच कसा आहे? प्रीतीचा आहे. आणि त्याचे सर्व कृत्य प्रीतीचे आहेत. फक्त देवच प्रीती नाही, परंतु त्याचे जेवढे कृत्य आहेत ते देखील कसे आहेत? प्रीतीचे आहेत. हे आज आपण पाहत आहोत. प्रीती कधीच जबरदस्ती, दबाव किंवा कायदेशीरपणे केली जाऊ शकत नाही. जबरदस्ती, प्रीती जबरदस्ती करू शकता का प्रीती आपण? नाही, नाही का? प्रीती ही जबरदस्ती आम्ही करू शकत नाही. कोणत्या प्रकारे दबाव किंवा कायदेशीरपणे ही केली जाऊ शकत नाही. आज आपण धड्यामधून शिकवतो. एलन जी व्हाईट चांगल्या प्रकारे सांगतात किंवा लिहितात की केवळ प्रीतीद्वारेच प्रीती जागू शकते. प्रीतीद्वारेच आपण काय करू शकते? प्रीती जागू शकते. The desire of edges पान 22 वरती, निवड करण्याच्या बुद्धीस नाकारणे म्हणजे प्रीती करण्याच्या क्षमतेचा नाश करणे होय.
आणि प्रीतीच्या क्षमतेचा नाश करणे म्हणजेच खऱ्या आनंदाच्या शक्यतेचे समूळ उच्चाटन करणे होय. देव आपली निष्ठा त्याच्या प्रीतीद्वारे जिंकतो. देव कशी त्याची निष्ठा त्या कशी प्रीतीद्वारेच तो काय करत आहे, त्याची निष्ठा आपल्याला दाखवत आहे की त्याच्या प्रीतीद्वारे तो जिंकतो. तो महान संघर्षाचे बरे आणि वाईट हाताळणी अशा प्रकारे करतो की पाप पुन्हा या जगात पुन्हा कधीच उदयास येणार नाही. जे काय आतापर्यंत देव करत आहे, जे काय चालू आहे आता, देवाची अशी योजना आहे की शेवटी पाप हे परत त्याचं डोकं वर काढणार नाही. पापाचा शेवटी नायनाट परमेश्वर करणार आहे, त्याचा संपूर्णपणे नाश करणार आहे. अशा पद्धतीने जे काय आता पुढं देव करणार आहे आपल्यासाठी, हे आपण लवकरच आपण ते पाहणार आहोत. देव आपल्या उत्पत्तीच्या कल्याणासाठी नेहमीच कार्य करतो. हे संपूर्ण विश्वाद्वारे प्रदर्शित करणे हा देवाचा हेतू होता. या ठिकाणी फार महत्त्वाचं विधान आहे की देव आपल्या उत्पत्तीच्या कल्याणासाठी नेहमीच कार्य करतो. God works for his creation असं म्हटलेलं आहे.
केलं स्टॉप.
हे संपूर्ण विश्वासमोर प्रदर्शित करणे हा देवाचा हेतू होता.
अल्टरनेटिव्ह केलं स्टॉप.
आणि देवाच्या प्रीतीच्या भिंगातून जगाकडे पाहत असताना बरे आणि वाईट याच्या महान संघर्षाच्या प्रकाशात ते आम्हा प्रत्येकास पूर्ण आश्वासित करते की सत्याचा असत्यावर विजय होईल आणि आपण.
You will be not able to reconnect. Your stream will stop and you will no longer.